भाजपचा खरा चेहरा उघड केल्याबद्दल निलेश राणेंचे आभार असं निलेश राणे यांच्या गौप्यस्फोटानंतर रोहित पवारांनी पोस्ट करत म्हटलंय. मित्रपक्षाच्याच आमदारांना टराटरा कपडे फाडले असं रोहित पवार त्यावर म्हणाले. बघूयात रोहित पवारांची एक्सपोस्ट. निवडणुका जिंकण्यासाठी वारेमाप पैशाचा वापर करणाऱ्या भाजपचा खरा चेहरा पुराव्यासह उघड केल्याबद्दल निलेश राणे यांचे मनापासून आभार. सत्तेत असताना मलिदा खायचा आणि नंतर त्याचाच वापर करून निवडणुका जिंकायच्या हाच भाजपच्या विजयाचा फॉर्म्युला आहे. यात कोणतीही चाणक्य नीती नाही. मित्रपक्षाच्याच आमदारांना टराटरा कपडे फाडल्यानं पार्टी विथ डिफरन्स असं नाकानं कांदे सोलण्याचे धंदे भाजपने बंद करावेत. आपले पाय मातीतच नाही तर चिखलात पूर्ण माखलेले आहेत हे मान्य करावं.